सद्दाम मुल्ला यांची भाजपा अल्पसंख्याक मोर्चाच्या सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. चिंचणी तालुका कडेगाव येथील सद्दाम मुल्ला यांची भाजपा अल्पसंख्याक मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली. त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन भाजपा अल्पसंख्याक मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष निवडीचे पत्र सांगली जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी बोलताना संग्रामसिंह देशमुख म्हणाले, सामाजिक क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून संघटनेला बळकट करावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी बोलताना सद्दाम मुल्ला म्हणाले की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अल्पसंख्याक समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणार आहे. अल्पसंख्याक समाजामध्ये सुरक्षितता आणि संरक्षण पोहोचवण्यासाठी आपल्याला काम करावं लागेल. त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची भूमिका त्यांनी मांडली आहे. येणाऱ्या काळातील शिक्षणाच्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या माध्यमातून काम करू. यावेळी फारुख जमादार, अमीर पठाण, अशोक जाधव, संदीप पाटील, रोहित पाटील यांच्यासह मोठ्या संख्येनं भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.